कधीकधी एखादा दागिना फक्त दागिना नसतो, तो एका संपूर्ण युगाची कहाणी सांगतो. आणि मोती चोकर हा तर असाच एक दागिना आहे. तो फक्त गळ्याची शोभा नाही, तर एका महान वारसाचं प्रतीक आहे. चला, या शाही गाथेच्या प्रत्येक मोत्यामागची कहाणी जाणून घेऊया.
खरे, विचार करा, एका इतक्याशा मोत्यात काय काय दडलेलं आहे. राजेशाही थाट, हजारो वर्षांची कला आणि आपल्या संस्कृतीचा सुगंध. हा केवळ दागिना नाही, तर तो एक चालता बोलता इतिहास आहे, जो आपण अभिमानाने मिरवतो. तर मग सुरुवात करूया. हा शाही वारसा नेमका आला कुठून आणि मोती चोकर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दागिन्याची खरी ओळख काय आहे? चला, या प्रवासाच्या पहिल्या टप्प्यात या प्रश्नांची उत्तरे शोधूया.
आपण सगळ्यांनीच हा शब्द ऐकलाय, बरोबर? मोती चोकर. पण जेव्हा आपण हा शब्द उच्चारतो, तेव्हा त्याचा नेमका अर्थ काय असतो?
तर सोप्या भाषेत सांगायचं तर मोती चोकर म्हणजे मोत्यांनी बनवलेला हार, जो गळ्याला अगदी छान फिट बसतो. आणि याचं वैशिष्ट्य काय माहितीये? याचा आकार लहान असतो, पण त्यामुळेच तो जास्त आकर्षक दिसतो. एक वेगळाच रॉयल लुक देतो आणि याचमुळे तो इतका खास ठरतो.
आता थोडा इतिहासात डोकावून पाहूया. या दागिन्याचा प्रवास समुद्राच्या तळापासून ते थेट राजदरबारापर्यंत कसा झाला, हे जाणून घेऊया. कारण मोत्याचं महत्त्व काही आजचं नाही, ते हजारो वर्ष जुनं आहे.
जगातल्या मोठमोठ्या संस्कृतींमध्ये, मग तो आपला भारत असो किंवा दूर इजिप्त आणि रोम, मोत्याला फक्त एक रत्न नाही, तर चक्क देवाचा आशीर्वाद मानलं जायचं. आणि आपल्या भारतीय राजघराण्यांमध्ये तर मोती चोकर म्हणजे सन्मान, सत्ता आणि श्रीमंतीचं प्रतीकच बनला होता.
पण हा जो राजदरबारातला झगमगाट आहे, त्याचं रहस्य समुद्राच्या खोल पाण्यात दडलंय. निसर्ग इतका सुंदर चमत्कार कसा काय घडवतो? कसा तयार होतो हा एक एक मोती?
ही प्रक्रिया ना खरंच खूपच अद्भुत आहे. विचार करा, शिंपल्यामध्ये एक छोटासा बाहेरील कण जातो, जो त्याला त्रास देतो आणि मग स्वतःचा बचाव करण्यासाठी तो शिंपला त्या कणावर एकावर एक असे थर चढवायला लागतो. आणि ही गोष्ट काही दिवसांची नाही, तर वर्षानुवर्षे चालते. आणि इतक्या वर्षांच्या संयमानंतर तयार होतो एक तेजस्वी मोती.
आणि म्हणूनच इतक्या संयमाने, शांतपणे आणि नैसर्गिकरित्या तयार होणारा हा मोती संयम, शांतता आणि शुद्धता ह्या तीन गुणांचं प्रतीक मानला जातो.
जसा प्रत्येक मोती वेगळा असतो ना, तसाच प्रत्येक मोती चोखर सुद्धा वेगळा असतो. यात आपल्या कारागिरांची कमाल आणि वेगवेगळ्या प्रांतांची शैली दिसते. चला बघूया यात किती प्रकार आहेत.
इथे बघा, किती सुंदर प्रकार आहेत. रोजच्या वापरासाठी साधा मोहक सिंगल लाईन चोकर, तर लग्न किंवा मोठ्या समारंभांसाठी तो मल्टी लेअर किंवा शाही कुंदन चोकर. इतकंच नाही तर पारंपरिक पोलकी डिझाईन आहे आणि देवदेवतांच्या प्रतिमा असलेला टेम्पल स्टाईल चोकर सुद्धा. म्हणजे प्रत्येक प्रसंगासाठी एक वेगळा आणि खास प्रकार.
ठीक आहे, इतके प्रकार तर आहेत, पण मग प्रश्न पडतो की हा सुंदर दागिना घालायचा कसा? कोणत्या कपड्यांवर तो जास्त छान दिसेल?
अगदी आपल्या पारंपरिक नऊवारी किंवा पैठणी साडीवर तर हा चोकर अप्रतिम दिसतोच, पण बनारसी साडी, लेहेंगा किंवा अगदी अनारकली ड्रेसवर सुद्धा त्याची शान काही औरच असते.
आणि हीच तर मोती चोकरची जादू आहे. अगदी साध्यासुध्या साडीवर जरी तो घातला ना, तरी तो त्या पूर्ण लुकला एका क्षणात राजेशाही बनवतो. तर आत्तापर्यंत आपण सौंदर्य आणि इतिहास पाहिला, पण या पलीकडेही या दागिन्याला एक खोल अर्थ आहे. चला तर मग आता त्याचं आध्यात्मिक महत्त्व जाणून घेऊया आणि हा वारसा कसा जपायचा ते पण पाहूया.
मोती फक्त सौंदर्यासाठीच ओळखला जात नाही, तर त्याचे काही आध्यात्मिक फायदेही आहेत असं मानलं जातं. असं म्हटलं जातं की मोती मन शांत ठेवतो. त्याचा संबंध चंद्राशी जोडला जातो, त्यामुळे तो भावनिक स्थैर्य देतो आणि म्हणूनच तो धारण करणाऱ्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर एक वेगळीच सौम्य चमक आणि डौल येतो.
हा दागिना म्हणजे एक ठेवा आहे, जो एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जातो. पण हा ठेवा जपण्यासाठी त्याची काळजी कशी घ्यायची?
याची काळजी घेणं खूप सोपं आहे, पण तेवढंच महत्त्वाचं. लक्षात ठेवा, मोती खूप नाजूक असतो, त्यामुळे परफ्यूम किंवा पाणी यांपासून त्याला नेहमी लांब ठेवा. आणि हो, प्रत्येक वापरानंतर त्याला स्वच्छ मऊ कापराने पुसून वेगळं ठेवायला विसरू नका.
आणि बघा, इतकी साधी काळजी घेतली ना, तर हा चोकर फक्त आयुष्यभर नाही, तर तुमच्या पुढच्या पिढ्यांसाठी सुद्धा एक अनमोल आठवण म्हणून टिकेल. आणि शेवटी हेच म्हणता येईल की मोती चोकर हा फक्त एक दागिना नाही, तर तो स्त्रीच्या सौंदर्याचा मुकुट आहे.